टोपीवाला आणि माकडे. एका गावात एक टोपीवाला राहत असे. तो डोक्यावर टोप्यांची पेटी घेऊन गावागावात जाऊन टोप्या विकत असे. एकदा असाच तो टोप्या विकायला निघाला. वाटेत जंगल लागले. चालून चालून टोपीवाला खूप दमला होता. त्याने तिथेच एका झाडाखाली विश्रांती घ्यायचे ठरवले. त्याने टोप्यांची पेटी खाली ठेवली आणि तो तिथेच झोपला. त्या झाडावर दोन माकडे होती. एका माकडाने खाली उडी मारली. त्याने पेटीतून एक टोपी काढली आणि आपल्या डोक्यावर ठेवली. दुसरे माकड खाली आले. त्यानेही तसेच केले. मग तिथे आणखी माकडे आली. त्यांनीही पेटीतून टोप्या काढल्या आणि आपापल्या डोक्यावर ठेवल्या. मग सर्व माकडे त्या झाडावर चढली आणि हुप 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 असे ओरडू लागली. त्यांच्या आवाजाने टोपीवाला जागा झाला. बघतो तर पेटीत टोप्याच नाहीत. त्याने वर पाहिले. झाडावर माकडेच माकडे होती. प्रत्येकाच्या डोक्यावर टोपी होती. टोपीवाल्याने माकडांवर दगड फेकला तर माकडांनीही झाडावरची फळे टोपीवाल्यावर फेकून मारली. आपण जसे करतो तसेच माकड करतात हे टोपीवाल्याच्या लक्षात आले. त्याने आपल्या डोक्यावरची टोपी काढून खाली फेकली. लगेच माकडांनीही डोक्यावरच्या टोप्या काढून खाली फेकल्या. टोपीवाला खुश झाला. त्याने पटकन सगळ्या टोप्या उचलून पेटीत भरल्या आणि आनंदाने तिथून निघून गेला. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.